नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज आपण करणार आहोत व्हेज पुलाव. तर बघा, आता या थंडीच्या दिवसात किंवा संक्रांतीच्या दिवसामध्ये भरपूर बाजारामध्ये अगदी ताज्या ताज्या भाज्या येतात, तर त्याच भाज्या वापरून आपण आज व्हेज पुलाव करतोय. तर जास्त पसारासुद्धा करण्याची गरज नाही आणि अगदी टेस्टीसुद्धा बनेल, झटपट बनेल अशा पद्धतीचा आपण आज व्हेज पुलाव करतो. तर घरात वापरणार असणारा आपला जो तांदूळ आहे, मी तर इंद्रायणी आणि कोलम वापरते. तर थोडासा सुटसुटीत होण्यासाठी मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर इतर वेळेस आपण बासमती तांदळाचासुद्धा करतो, पण कोलम तांदळाचासुद्धा मस्त होतो. तर तोच वापरून आपण आज व्हेज पुलाव करतो. तर आता भाज्या म्हणताल तर ज्या काही घरात अवेलेबल असतील तर त्या भाज्या आपण त्यामध्ये वापरू शकतो. तर आता बघू शकताय तुम्ही, माझ्याकडे आता आहे ह्या एवढ्या भाज्या आहेत बघा. तर माझ्याकडे बघा आता मी फरसबी घेतलं आहे, नंतर ढोबळी मिरची, ओला वाटाणा, फ्लावर, गाजर आणि बटाटा. तर एवढ्या भाज्या वापरून आपण मस्त व्हेज पुलाव करतोय. अगदी टेस्टी होणार आहे आणि सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि असं अशा पद्धतीने व्हेज पुलाव तुम्ही एकदा करून पहा, नक्कीच घरातल्यांना सगळ्यांना आवडेल. चला तर मग लगेच सुरू करूयात.
तर आता हे तांदूळ आपण आता एकदा धुवून घेऊयात. तर हे धुवून घेतले.
आता धुतलेले तांदूळ आपण बाजूला ठेवून दिलेत. नंतर आता या भाज्या आपण ज्या घेतलेल्या आहेत त्याच्या एक एक करून आपण कापून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी गाजर घेतलं आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि उभे काप करून घेतलेत. नंतर आपण ढोबळी मिरची घेतली, त्याचे पण उभे काप करून घेतलेत, आतल्या सर्व बिया काढून घेतल्यात. आता फरसबी घेतली, त्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतले, एकसारखे व्यवस्थित असं कापून घेतलेत. नंतर फ्लावर घेतलेला आहे, त्याचे आपण हातानेच आता त्याची फुलं जी आहेत मोठे मोठे त्याचे तुकडे करून घेतलेत, कारण बारीक चिरायचं नाही, त्यामध्ये अगदी स्मॅश होऊन जातं शिजल्यानंतर. आणि बटाट्याचं वरची साल काढून घेतली आणि त्याचे मोठे मोठे असे काप करून घेतले. नंतर आपण राहिलेले जे मटारचे दाणे आहेत ते सोलून घेतलेत. तर भरपूर असा मटार घेतला तरीसुद्धा या पुलावमध्ये अगदी छान लागतो. सगळ्या ज्या भाज्या आहेत जवळपास अर्धी अर्धी वाटी आपण घेतलेल्या आहेत. दोन वाटी तांदूळासाठी एवढ्या भाज्या आपण पुरेशा होतात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोड्याफार भाज्या कमी जास्त करू शकता. आता एक मोठ्या आकाराचा आपण टोमॅटो घेतला आहे स्वच्छ धुवून, त्याचे पण बारीक बारीक असे काप करून घेतलेत आणि दोन मध्यम आकाराचे कांदे जे आहेत त्याचे उभे काप करून घेतलेत.
आता हे जे सर्व भाज्या आहेत आपल्या ह्या सगळ्या चिरून झालेल्या आहेत. तर कोथिंबीर घेतली तर नंतर थोड्या वेळाने मी नंतर ही कापून घेणार आहे. अगोदरच जर कापली तर कोथिंबीर काळी पडते. आता आपण लगेच पुलावला फोडणी देऊन घेऊयात. तर गॅसवर अगदी मोठं पातेलं ठेवलं आहे तापायला, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकले, त्यामध्ये जिरी टाकलेली आहे, हिंग टाकला आहे आणि नंतर आपण चिरलेला कांदा जो आहे तो आपण परतून घ्यायचा. तर मीडियम गॅसवरती हा कांदा जो आहे अगदी रंग हलकासा बदलेपर्यंत परतून घ्यायचा. नंतर कांदा थोडासा परतत आला की त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. आता हा आलं लसूणची पेस्ट जी आहे ती चांगली त्यामध्ये तळून घ्यायची, कारण कच्चा वास जर राहिला तर पुलाव चांगला लागणार नाही, त्यामुळे छान असं आपण परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये एक एक करून आपण मसाले घालायचे. तर पहिल्यांदा मी मटण मसाला घातला आहे, नंतर गरम मसाला, धणे पावडर, हळद आणि घरचा काळा मसाला असे हे मसाले आपण घातलेले आहेत. तुम्हाला जर गरम मसाला घालायचा नसेल तर तुम्ही खडे मसालेसुद्धा त्यामध्ये घालू शकता. तर आपण गरम मसाला घातला आहे म्हटल्यानंतर खडे मसाले आपण पुलावमध्ये घातलेले नाहीत. तर मंद गॅसवरती आता हे जे मसाले आहेत तेलामध्ये हलकेसे परतून घ्यायचे. अगदी जास्त जर प्रमाणात आपण परतले तर मसाले त्या तेलामध्ये जळण्याची शक्यता असते, म्हणून पटकन आपण त्यामध्ये टोमॅटोच्या फोडी घातल्या. टोमॅटो टाकलं की जे मसाले आहेत ते करपले जात नाही. आता आपल्याला सगळा पुलाव करण्यासाठी आपल्याला दोन चमचे मीठ लागणार आहे. त्यातलं एक चमचा मीठ मी आता घातलं आहे आणि एक चमचा मीठ आपल्याला नंतर पुन्हा घालायचं आहे आणि एक चमचा आता साजूक तूप आपण त्यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजेच अगदी पुलावला साजूक तुपाचा अगदी छान असा फ्लेवर येतो. नंतर हे सगळं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्या ह्या ज्या चिरलेल्या भाज्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि त्यामध्ये टाकायच्यात. आता ह्या भाज्या आणि हे जे मसाले आपण परतलेले होते ते सगळे छान असे एकजीव करून चांगलं पुन्हा एकदा थोडंसं परतून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती झाकण ठेवून दोन तीन मिनिटासाठी आपण ह्या भाज्या वाफवून घ्यायच्यात. तर बघा आता आपण पाणी घातलेलं नाही आहे तरी त्या भाज्यांना पाणी सुटलं आहे. याच पाण्याच्या वाफेवरती या पाण्यामध्येच या भाज्या अगदी हलक्याशा थोड्याशा नरम होतात. तर बटाटासुद्धा बघा हलकासा अगदी नरम झाला आहे, म्हणजे वाफेवरती जास्त शिजलेला नाही, पण वीस ते पंचवीस टक्के हा बटाटा हलकासा थोडासा वाफवलेला गेलेला आहे. आता नंतर हे थोड्या भाज्या आपल्या वाफवल्यानंतर हा जो तांदूळ आपण धुवून ठेवलेला होता तर तो त्यामध्ये टाकायचा. म्हणून अगदी सगळ्यात पहिल्यांदा हा जो तांदूळ आहे आपण धुवून ठेवायचा आहे. आता बघा अगदी कोरडा झालेला आहे. आता तो त्यामध्ये या भाज्यांमध्ये परतून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती हा तांदूळ आपण चांगला परतून घ्यायचा आहे. पूर्णतः तेल सुटेपर्यंत किंवा त्यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हा जो तांदूळ आहे परतून घ्यायचा. आता ही जी के आपली कोथिंबीर आपण कापलेली नव्हती, पण मग ती ऐनवेळेस मी कापली आणि स्वच्छ धुवून आपण त्यामध्ये टाकायचं. तर आता कोथिंबीर टाकल्यानंतर ही पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण दोन वाट्या तांदूळ घेतलेले होते, तर मी तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. तर हे गरम पाणी आपण तीन वाट्या पहिल्यांदा आपल्याला या पुलावमध्ये शिजण्यासाठी टाकायचं आहे. आणि पुन्हा एक वाटी मी तापाय पाणी तापायला ठेवणार आहे दुसऱ्या शेगडीवरती. तर कधी कधी तांदूळ जुना असतो, कधी नवा असतो, त्यामुळे पाणी कमी जास्तसुद्धा लागू शकतं. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण एक थोडंसं एक चमचा जे मीठ राहिलेलं होतं ते टाकायचं आहे. पण तरीसुद्धा जर अंदाज येत नसेल तुम्हाला तर हे जे पाणी आहे त्यातलं तर ते टेस्ट करायचं. म्हणजे हे अळणी जर लागलं तर भात अगदीच अळणी होतो पुलाव, आणि हे पाणी जर थोडंसं खारट जर लागलं तर हा पुलाव अगदी परफेक्ट अगदी चवदार होतो. त्यामुळे थोडंसं पाणी खारट लागलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी राहिलेलं एक चमचा मीठ यामध्ये टाकलं आहे आणि अगदी पाच मिनिटासाठी झाकण ठेवून हा पुलाव शिजवून घेतला. तर आता बघायचं आहे तर हा तांदूळ अजून आपला शिजायचा बाकी राहिलेला आहे, अगदी थोडासा कच्चाच वाटतोय. तर एक वाटी जे पाणी मी गरम केलेलं होतं त्यातलं अर्धी वाटी पाणी टाकून पुन्हा मी दोन ते तीन मिनिटासाठी झाकून शिजवून घेतलं आहे. तर आता बघूयात बघा आपण पाणी आपल्याला पुन्हा लागतंय का, तर थोडासा पुन्हा आपलं हे जो तांदूळ आहे शिजायचा बाकी राहिला आहे, तर हलकासा अगदी थोडीशी कणी बाकी आहे, तर राहिलेलं जे अर्धी वाटी पाणी आहे मी ते पुन्हा टाकते आणि पुन्हा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवून आपण हा पुलाव जो आहे तो शिजवून घ्यायचा. तर बघा पाणी संपलं हे कशावरून समजतं की भाता आपला हा जो पुलाव आहे तो शिजल्यानंतर त्याच्यातून तडतड असा आवाज येतो, म्हणजेच पाणी संपलेलं आहे. मगच तुम्ही पाणी टाका, कारण आपल्या तांदळाला पाणी किती लागेल हे परफेक्ट सांगता येत नाही किंवा काही तांदूळ जुना असतो काही नवीन असतो. तर आता पूर्णतः पाणी अगदी संपल्यानंतर आता हा भात अगदी छान शिजला आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि पाच मिनिटासाठी आपण पस तसंच झाकून ठेवलेला होता. म्हणजे बघा पाच मिनिटांनी आपण झाकण काढून पाहतोय, अगदी मस्त असा आपला पुलाव खाण्यासाठी रेडी झालेला आहे आणि परफेक्ट असा आपला हा तांदूळ जो आहे त्यामध्ये अगदी छान शिजला गेलेला आहे आणि अगदी मोकळा असा पुलाव आपला तयार झाला आहे. तर आता एका एका प्लेटमध्ये आपण काढून बघूयात. तर बघा त्याचा रंगही खूप छान, अगदी वास सुद्धा खूप मस्त घरात छान वास सुटला आहे. अगदी लगेच खावासा वाटेल असा हा पुलाव आपला तयार झाला. तर त्यासोबत खाण्यासाठी पापड आणि सकाळी केलेला गाजराचा हलवा. तर गाजराच्या हलव्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि लिंबू मिरचीचं लोणचं आणि या पुलावावरती एक चमचा साजूक तूप. तर मग असं सिंपल असं जेवण म्हणजेच व्हेज पुलाव, तळलेला पापड, गाजराचा हलवा आणि लिंबू मिरचीचं लोणचं. तर हे जेवण कसं वाटलं?
तर बघा, मस्त असा आपला हा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. आणि ही पद्धत किंवा माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा छान छान नवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.